सरप्लस कोण होणार आहे? आबा काळे होणार आहे. त्याचं ऑब्जेक्शन आहे का? त्यांनी तुमच्या पाया पडला होता का मला शिपाई दाखवा म्हणून?
नाही नाही, माझे काय कारण नाही, मी निमित्तच आहे. मी आज प्रभारीच असताना हा कुणाच्या हातचं बावलं होत नाही.
अहो तुम्ही दुसऱ्याच्या हातचं बाहुलं कशाला होताय सर? तुमच्या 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 पदाचा नीट वापर करा सर.
हा हा नाही बावलं नाही, काय नाही.
तुम्ही
बावलं
तुम्ही सर मागाशी एक आहे, मी सगळ्या
अन्याय करू नका सर तुम्ही.
अन्याय नाही काय नाही.
संपूर्ण तालुक्यातल्या
मग काय सर, अन्याय करता तुम्ही उघड उघड.
संपूर्ण संपूर्ण तालुक्यातल्या सर एक शासन मान्य संघटना म्हणून मी तुमचा पहिल्यांदा निषेध करतोय, कारण तुम्ही एक शिक्षक कर्मचारी, शिक्षकेतर कर्मचारी आमरण उपोषणात बसलाय आणि तुम्ही पाठ दाखवून निघून जाता सर.
अन्यायाचं काय कारण आहे? हा हा
तुम्हाला परमेश्वर सुद्धा प्रत्येकाच्या मुखात घास घातल्याशिवाय झोपत नाही. तुम्ही देवापेक्षा मोठे झाले काय?
मुख्याध्यापकाच्या विरोधात लिपिकाचे आमरण उपोषण. karmala तालुक्यातील साडे हायस्कूल साडे या माध्यमिक शाळेतील कनिष्ठ लिपिक आबासाहेब विश्वनाथ काळे यांनी मुख्याध्यापकाच्या विरोधात दिनांक एकवीस दोन दोन हजार पंचवीस पासून आमरण उपोषण सुरू केलं आहे. आबासाहेब काळे यांनी संस्थेने दिनांक एक एक दोन हजार चोवीस पासून शिपाई पदावरून पदोन्नतीने कनिष्ठ लिपिक पदावर नियुक्ती दिलेली आहे. या नियुक्तीस शिक्षण अधिकारी माध्यमिक जिल्हा परिषद सोलापूर यांची वैयक्तिक मान्यता असून पदोन्नतीने मिळणाऱ्या कनिष्ठ लिपिक पदाची वेतन निश्चिती लेखा अधिकारी कार्यालयामार्फत झालेली आहे. पदोन्नतीच्या दिनांकापासून सदर कर्मचारी शाळेत कनिष्ठ लिपिक पदावर कार्यरत आहेत. एक सहा दोन हजार चोवीस पासून या शाळेच्या प्रभारी मुख्याध्यापक पदाचा पदभार विकास माळवे यांनी घेतलेला आहे. त्यानंतर मुख्याध्यापक माळवे यांनी प्राथमिक शिक्षण संचालनालयाच्या परिपत्रकानुसार शाळेतील विद्यार्थ्यांची पटपडताळणी करून सेवक संच दुरुस्त करून घेतला नाही. त्यामुळे सेवक संचातील लिपिक वर्गीय पद कमी झाले. त्यानंतर शिक्षकेतर कर्मचाऱ्यांच्या कार्यरत पदांची माहिती शासनाकडे कळवताना आबासाहेब काळे यांना कनिष्ठ लिपिक पदाची मान्यता असताना शिपाई पदावर पदावनत करून माहिती पाठवली. मान्यता प्राप्त लिपिकास मुख्याध्यापकाने स्वतःच्या अधिकारात शिपाई केले. या दोन्ही बाबींच्या तक्रारी आबासाहेब काळे यांनी संस्थेकडे व शिक्षण विभागातील वरिष्ठ कार्यालयांकडे केलेल्या आहेत. मुख्याध्यापकांनी पदाचा गैरवापर करून अन्याय केल्याबाबत तक्रार दिल्यानंतर शिक्षण विभागाने मुख्याध्यापकास नोटीस काढलेली आहे. या सर्व प्रक्रियेनंतर मुख्याध्यापकाकडून कार्यवाही होत नसल्याने आबासाहेब काळे यांनी आमरण उपोषणाचा मार्ग निवडत असल्याचं लेखी निवेदन शिक्षण विभागास दिलेलं आहे. शाळेच्या मुख्याध्यापकाकडून पदाचा गैरवापर करून शासनाकडे चुकीची माहिती देणे, विद्यार्थ्यांची पटपडताळणी न करता कार्यरत पदांवर विपरीत परिणाम होईल यासाठी प्रयत्न करणे या गंभीर बाबी घडलेल्या आहेत. आबासाहेब काळे यांनी केलेल्या मागण्या पूर्ण होण्यासाठी शिक्षक भारती karmala या शासनमान्य संघटनेने या उपोषणास जाहीर पाठिंबा दिला असल्याचं संघटनेचे तालुका अध्यक्ष विजयकुमार गुंडे यांनी सांगितलं. लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजसाठी karmala तालुका प्रतिनिधी संजय जाधव. ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच फेसबुक पेजलाही फॉलो करा.
पण तुम्ही हे
मग आता तुम्ही
का बसू नाही हो तमा का बसू नाही सर?
सांगणार कोण मला सांगा सर.
का बसू नाही?
मला
उठा उठा, का बसू नाही?
आणि सर बोलतात,
उत्तर पाहिजे आम्हाला.
मी काय म्हणतो सर, आबा काळेने उपोषणाला बसू नये हे हे तुमचं मत आहे का तुमचा हुकूम आहे?
आणि बसूच नाही. हुकुम कशाला, मी मत म्हणतोय बसू नये त्यांनी.
ऐका, तुमचं हे मत आहे का हुकूम आहे?
अय, थांब, अय, अरुण थांब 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 थांब.
एक मिनिट थांबा.
आपण काय ते पुन्हा बघू काय ते पुन्हा आपण.
आबा काळे एक मिनिट सर, आबा
एक मिनिटात लवकर खाली. दोन मिनिटात थांबा.
सर बर का, एक मिनिट थांबा तुम्ही.
काय समस्या? थांबा, थांबा, ही बोलते आपण ती पण बघू, ती पण बघू. आपल्या विषयातलं आहे ते पण ते काय आपल्या विषयात थांबा, थांबा. काय ते म्हणत नाही.
तुम्हाला बोलायला येत नसेल सर, तुम्ही स्पष्ट सांगा.
नाही सर, मला बोलता येत नाही.
उपोषणाला बसायचंय,
मी अर्धंगवायूचं पेशंट आहे सर.
आम्हाला लेखी पाहिजे.
मग आम्ही काय करायचं?
आम्ही काय केलं? आमचं भाग आहे.
हे नाही काय अर्धांगवायूचं पेशंट
मला काय बोलायचं नाही, मला बोलायचं नाही.
तुम्हाला बोलत नाही, तुमचा निषेध करतो सर आम्ही.
आणि दडपण दबाव माझ्यावर आणायचा दबाव तुम्ही दडपण नाही आणायचं.
कुणीही दबाव, लोकशाही पद्धतीने चाललंय. डिपार्टमेंट इथं उभा आहे, इथं पोलीस डिपार्टमेंट उभा आहे.
आहेत की ते आहेत की
पोलीस डिपार्टमेंट सांगेल दबाव आलता का म्हणून.
तुम्ही तुमच्या पद्धतीने व्यवस्थित चला, माझं काय नाही, मला बी दडपण नाही.
पोलीस डिपार्टमेंट सांगेल दबाव आलता का म्हणून.
मी एवढं करून काम करतोय, मी कोणाचा विरोधक नाही.
तुम्ही उपकार करत नाही, शासनाचा पगार घेताय. निषेध आहे अशा मुख्याध्यापकाचा. शिक्षक भारतीचा, शिक्षक भारतीचा. जमत असेल तर काम करा, अरे जमत असेल तर काम करा. शिक्षक भारतीचा, शिक्षक भारतीचा.